लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्मार्ट सिटीच्या नावाखाली शहरात सुरू असलेली फायबर ऑप्टिक केबल टाकण्याची कामे सध्या नाशिककरांसाठी डोकेदुखी ठरते. शहरभरातील प्रमुख रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आलेलं असून अनेक ठिकाणी ही कामे अर्धवट अवस्थेतच सोडून देण्यात आली आहे. त्र्यंबक रोड, जुना आग्रा महामार्ग, Mumbai नाका, शरणपूर रोडसह वर्दळीच्या रस्त्यांवर खोदकामानंतर मातीचे ढिगारे तसेच ठेवण्यात आल्यामुळे रस्ते अरुंद झालेत. परिणामी वाहन चालकांना कोंडीचा सामना करावा लागत असून दुचाकी घसरण्याचे प्रकार वाढले आहेत. ज्या ठिकाणी केबल टाकण्याचं काम पूर्ण झालंय तिथे केवळ माती पसरवून खड्डे बुजवण्यात आले. यामुळे रस्त्यांवर मोठे खड्डे, सैल दगड आणि खडी पसरलेली असून अपघाताचा धोका हा गंभीरपणे वाढलाय. त्यामुळे स्मार्ट सिटी प्रशासनाविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटत असून अर्धवट कामे ही तातडीने पूर्ण करून रस्ते पूर्ववत करावेत अशी जोरदार मागणी ही नाशिककरांकडून केली जाते आहे. Chetan Chaudhari, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.